तसं तर मी माझ्या दिवचं बोरन्हाण आपल्या किंक्रातीच्या दिवशीच केलं होतं. मग आज काय होतं, चला पुढे सांगतेच. तर नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काय झालं, किंक्रातीच्या दिवशी ना दिवचं बोरन्हाण मला असं चांगलं डेकोरेशन वगैरे करूनच करायचं होतं. पण त्या दिवशी ना माझ्या डोक्यात अचानक फिरायला लागलं आणि चक्कर यायला सारखं झालं, म्हणून मग त्या दिवशी माझी तब्येतच चांगली नव्हती. तर मग मी त्या दिवशी काय बोरन्हाण केलं नाही, पण मला फोटो वगैरे खूप सारे काढायचे होते आणि स्पेशली मी तिच्या बोरणांसाठी नाही हलव्याचे दागिनेसुद्धा तयार केले होते आणि मला छान असं तिचं बोरन्हाण करायचं होतं. पण त्या दिवशी काय माझ्याकडून झालंच नाही. मग आज करायचं ठरवलं आणि हळदी कुंकाचा पण प्रोग्राम ठरवला होता, पण एका मैत्रिणीचा हळदी कुंकू असल्यामुळं मग करावं की नाही हा प्रश्न पडला आणि जाऊ दे म्हणून हळदी कुंकू कॅन्सल केला आणि बोरणांची तयारी केलेलीच होती. तर मग इथं बोरन्हाण करायला घेतलं. दिवला पण छान असा ड्रेस शिवला होता आणि तिच्यासोबत मी माझ्यासाठी देखील इथं हलव्याचे दागिने बनवून घेतले होते. चला म्हणलं दिवसोबत आपलीसुद्धा इथं थोडीशी हौस पूर्ण करून घ्यावी. तसं या अगोदरसुद्धा मी एकदा हलव्याचे दागिने घातले होते, पण मग तेव्हा देऊ नव्हती आणि देवसोबत मला घालायची इच्छा झाली म्हणून मग तिच्यासोबत माझ्यासाठी देखील करून घेतले आणि देऊला इथं तयार करून घेतलं. तसं डेकोरेशन असं काही झाकापाका मी केलं नव्हतं, जे माझ्याकडं अवेलेबल होतं त्याच्याच केलं होतं. खूप साऱ्या डेकोरेशनच्या व्हरायटीज इथं म्हणजे दिसल्या मला, पण नको म्हणलं, एवढं सारा खर्च पण नको आणि परत त्याचं काय करायचं म्हणून मी तर काही झाकापाका डेकोरेशन नव्हतं केलं. जे माझ्याकडं अवेलेबल होतं त्याच्यात डेकोरेशन करून घेतलं आणि दिवला थोडंसं तयार करून घेतलं. आज जरा तिला तेल लावलेलं होतं तर चिपचिपी दिसू लागली. सकाळी तिला शॅम्पू लावून डोकं धुवायचं मला काही लक्षात नाही राहिलं, पण असं छान दिसत होती. मग तिला इथं मी तयार करायला घेतलं आणि जे मुरमुरे वगैरे तिच्या बोरणांसाठी इथं तयार ठेवले होते, तिला बसवलं कीच ती खायला लागली, कारण झोपेतून उठली आणि दुसरं काही खायला दिलं की ती खात नाही, पण तिला मुरमुरे वगैरे कधी आवडतात. तर इथं बोरणांची तयारी करायला घेतल्यानंतर ती खायला बसली. मग तिची पण तयारी झाली आणि माझी पण तयारी झालीच होती. मुलांना मला बोलवायचं होतं, पण अगोदर म्हणलं सगळ्यात अगोदर तर इथं घरची तयारी करून घेऊया. डेकोरेशनला चॉकलेट वगैरे ह्यांनी आणले होते, पण नेमकं कशात ठेवायचं मला पण समजत नव्हतं. म्हणजे खणं होते ते इथं मी कलर वगैरे केलेले होते, तर मग त्याच्यामध्येच ते चॉकलेट वगैरे इथं ठेवून घेतले आणि दिवलासुद्धा रेडी करून घेतलं. थोडेफार फोटो काढून घेतले होते. तिचं मेकअप तर 4 वेळा चेंज झालं, कारण जसं होतं तसं काही तिनं ठेवलं नाही. आणि स्पेशली आजचं बोरन्हाण म्हणजे धनी आणि आम्हाला सगळ्यांना करायचं होतं म्हणून मी स्पेशल ठेवलं होतं. म्हणलं सगळ्यांसोबत चांगलं होईल. किंक्रातीच्या दिवशी तसा मान असतो म्हणून मी त्या दिवशी करून घेतलं होतं, पण त्या दिवशी मला बरं वाटत नसल्यामुळं मग डेकोरेशन वगैरे काही केलंच नव्हतं. मग इथं दिवलं ओवाळून वगैरे घेतलं आणि छान अशी ती पण बसली होती. आणि असं काही करायचं म्हटलं की छान वाटतं, दिवलासुद्धा अगदी आनंद होतो. इकडे तिकडे आम्ही जेव्हा बोरनानला गेलो तेव्हा ती खूप जास्त खुश झाली होती आणि तिला असं वाटलं की हॅपी बर्थडेच आहे की काय की, बघूनच हॅपी हॅपी करू लागली. आणि तिचं ह्या आनंदामुळं मला यावेळेस स्पेशली तिचं बोरन्हाण करावं लागलं, कारण तिला घरी आल्यानंतर विचारलं तुझं बोरन्हाण करायचं आहे का, किंवा मोबाईलमध्ये जेव्हा जेव्हा व्हिडिओ येत होते बोरन्हाणचे तर ती बघून अगदी इतक्या उत्साहाने हॅपी हॅपी करत होती की तिच्या ह्या उत्सवामुळे मला अगदी जास्त बोरन्हाण करण्याची इच्छा झाली. नको नको वाटत होतं आणि एकत्र हळदी कुंकू पण करायचं होतं, पण ते काय योग जुळून आला नाही आणि म्हणून रविवारी करायचं परत शनिवारी करायचं म्हणता म्हणता मग मी सोमवारी हळदी कुंकू आणि बोरन्हाणचं करायचं ठेवलं, पण हळदी कुंकू तरी कॅन्सलच झाला आणि शेवटी बोरन्हाण करायचं ठरवलं. आणि दिवला ओवाळून वगैरे घेतलं आणि शिवमला मुलांना बोलवायला पाठवून दिलं, कारण मुलं इथं भरपूर सारे आहेत. तर त्याच्या अगोदर म्हणलं आपण थोडेसे फोटो वगैरे काढून घेऊया, कारण लेकरं आल्यानंतर काही करू देत नाही. मग आम्ही थोडेसे सगळ्यांच्या फॅमिलीसोबत फोटो काढून घेतले. कधी कधी मला असं वाटतं माझा ह्या जास्तीचा अट्टाहास ना माझ्या एका दिवशी ना अंगलट येणार आहे, कारण हे सगळं करायचं म्हणलं ना मी खूप जास्त थकून जाते आणि एवढ्यातनं इतकी थकान अशी जाणवते की बघायचंच का नाही, कारण सगळं काढायचं, लावायचं, डेकोरेशन करायचं, परत मेकअप करायचं, परत मुलांचं आवरायचं आणि त्याच्यासोबत रोजची पण आपली डेलीची कामे पण असतात तीसुद्धा करावी लागतात. आणि ह्याच्या सगळ्यातनं मी इतकी थकून जाते तर मला कधी कधी वाटतं हे सगळं करणं ना एक ना एक दिवस माझ्या नक्की चांगलं येणार आहे, कारण इतकी थकून जाते की दुसऱ्या दिवशी मला असं अंग वगैरे पण दुखायला लागतं. तर इथे फोटो वगैरे काढून झाले होते. मुलं काय शिवमला काय पाठवलं नव्हतं, कारण इतकं मस्ती करतं सगळेजण आल्यानंतर की बघायचंच काम नाही. घरातलं थोडं थोडं आवरून घेतलं आणि नंतर मग मुलं आणायला पाठवलं. तोपर्यंत दिवची मस्ती बघा कशी मस्ती अशी करत होती, तिला पण छान वाटत होतं. आणि दोघांनी मिळून अर्ध्याच्या वर इथं चॉकलेट खाऊन टाकले होते. आज त्यांची मस्त मज्जा झाली होती चॉकलेट खाण्यासाठी. आणि मग शिवमला पाठवून दिलं मुलांना आणण्यासाठी. शिवमने मुलं घेऊन आले की मग लगेच काय बोरन्हाणची इथं तयारी केली होती, आवरून ओवाळून वगैरे घेतलं होतं. ते आले की देऊ काय त्यांना हातानेच इथं चॉकलेट वाटायला लागली. देऊला दुसऱ्यांना द्यायला तसं चांगलं वाटतं. कधी कधी रडायला लागते काय कोणी घेतल्यास, पण तिच्या हाताने दिल्यावर तिला मस्त वाटतंय.
तर असं केलं होतं दिवचं बोरन्हाण. म्हणतात आवड असलं की सवड भेटते, तर मला पण इथं दिवचं बोरन्हाण करण्यासाठी सवड भेटलीच होती. आणि सगळे मुलं आल्यानंतर अगदी छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मी पण धनीसोबतच्या थोडेसे फोटो काढले, कारण मलासुद्धा हलव्याच्या दागिन्यासोबत आणि या ताटासोबत फोटो काढायचे होते. खूप दिवसाची इच्छा होती, आज ती पूर्ण झाली होती. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय परत.